कट. ओके, चलो अंदर वाला.
एवढ्या घाणेरड्या एरियात जयंत राहतो ना, मुलीला घरीच घेऊन गेले पाहिजे.
रेणुकाची साडी रेडी ठेव. रेणुकाची साडी.
हा सर, त्यांना सांगतो, जितूला बोलतो.
चेंज करना चेंज करना है क्या?
दो मिनट के लिए बोल. नहीं नहीं, चेंज नहीं करना. वो
तुला कहाँ रखा हो? कहाँ रखा?
मैंने नहीं रखा.
पकड़े लेके नहीं आया था अभी.
यही बार.
क्या बात है, कमाल. ताई, एक स्टेप इन करा.
म्हणजे आम्हाला रेणुका काकूंनी बोलवलं ना?
करेक्ट.
की आई आली, आई आली.
बाकी सगळा सीन आम्ही आम्ही इकडेच होतो.
नहीं, तुम लोग मूवमेंट करोगे ना?
कौन से कब करेंगे?
करेक्ट, ते सगळं इकडे होतं.
आम्ही फक्त खुश होतो.
हा, खुश झाला वगैरे, हॅपी.
खुश का झाला, आई आली म्हणून.
आई आली, आईने.
पर्यंतच इथे आहे.
करेक्ट. आता आलात तुम्ही, आई वगैरे आले, संपत काका आले, त्यांचं स्वागत हे केलं सगळं. आम्ही निघतो, आम्हाला काम आहे. बाबा बोलतात बाहेर, तुम्ही बोला.
नाही नाही काकू, अहो थांबा ना.
अभी फिलहाल यही खत्म करो, देखते कैसे मॅच करना है.
हाँ, कर लेंगे.
ऐका.
आग्रह करतो.
ऐक, हे बघ, हे इकडे आले. अं, आई, हे हे सॉरी, हा तुझा भाऊ आला आधी.
आदिराज.
हं? इथे लक्ष्मी, इथे हे, इकडे या बाजूला पप्पा, आजी, त्यांनी ते बुके वगैरे दिले वगैरे, हे सगळे झालं. तुझ्यासाठी अधिराज, आई, बाबा, हे सासरे, हा आजी सासरे आणि इकडे या बाजूला ही उभी आहे रेणुका. हं? रेणुका निलांबर वगैरे. हे बाई, इकडे रेणुका आहे.
सिंचना.
रेडी?
हरीश.
सिंचना, हरीश इकडे आहेत. ही हा, इथे सि- हरीश, इथे सिंचना.
या सोफ्यापाशी. माझा हा आहे ना? म्हणजे मी इथे देऊ ना?
लक्ष्मी कपूर तिकडे. तुझा हा.
राईट ऑफ कॅमेरा येईल.
सिंचना.
हा.
हरीश.
ताई, तू काहीतरी घेशील म्हणून मी स्टार्टिंगचा क्यू देत नाही.
हो हो.
मैंने रोलिंग बोला.
Rolling sir.
Rolling.
Rolling sir.
आई.
आले, बघितलं, आई बाबांनी बुके वगैरे आणलाय, संपत काकांना दिलं, अभिनंदन वगैरे छान झालं. आजी बोलली तेवढ्यात, नशीब एवढं तरी केलं म्हणायचं दळवीने, नाहीतर मला तर प्रश्नच पडला होता की दळवीकडे काही देण्याची पद्धत वगैरे आहे की नाही, की नुसतं घेतच सुटायचं समोरच्यांकडून. हम्म तेवढ्यात संपतराव सावरत बोलले, हा फार बरं वाटलं तुम्ही अगदी घरी येऊन माझं अभिनंदन वगैरे केलं ते. हम्म तेवढ्यात बघितलं नीलांबरी आली इथून मिठाई वगैरे घेऊन, आदिराजनी ती मिठाई घेतली, लक्ष्मी मॅमला दिली, श्रीनिवास सरांना दिल्या, मिठाई वगैरे झालं. तेवढ्यात रेणुका बोलली, बसा तुम्ही, मी चहा टाकते. लक्ष्मी बोलली की नाही नाही नको नको, आम्ही फक्त अभिनंदन करण्यासाठी आलो होतो, आमचं थोडंसं काम आहे ना म्हणून आम्ही निघतो.
अहो नाही नाही काकू, असं कसं, नाही नाही, अहो चहा तरी घेऊन जा, असं काय.
श्रीनिवास बोलले, अरे आम्हाला ना बँकेत जायचं होतं तर उशीर होईल, परत आम्ही येऊ ना निवांत.
नाही नाही काकू, काका असं सांगणारच नाही.
जातो. म्हणून ते बोलले की ठीक आहे. ते निघाले पुढे, तुम्ही पण मुवमेंट करत आला तिथे. ओके.
अधिराज आहे त्यांच्याबरोबर.
हां, त्यांच्याबरोबर म्हणजे आला तो
नाही, पहिल्यांदा श्रीनिवास, लक्ष्मी,
श्रीनिवास, लक्ष्मी, आदिराज आला.
ओके,
इकडे रेणुका, इकडे हे आपलं नाही
संपत.
लाइट का हाइट डाउन करो जाके.
ही नीलांबरी, ती मिठाई आणायला गेली, मिठाई आणली तिने, ती
हाँ, लाइट का हाइट डाउन.
ए इसका नहीं, प्रवीण इसको थोड़ा डाउन कर हाइट किसका?
परत येऊन उभी राहिली. सुनबाईने चहा पाणी विचारलं, ती नको नको म्हणाली, ती निघाली.
लाइट का
ती निघाले, ते इथे या कॅमेराच्या इथे येऊन थांबले.
उधर जाना.
इकडे इथे हरीश वगैरे प्रकरण सगळं, हा हरीश वगैरे प्रकरण सगळं चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
थोड़ा डाउन कर दे, बिना बोले जाके.
हरीश आणि सिंचन इकडे उभे, ते इथून इकडे आले. सिंचन आधी इथेच आहे, ती नंतर इकडे जाईल हरीशकडे. या बाजूला इकडे सगळं ते प्रकरण चालू आहे, ते मारामारी वगैरे येते.
हे नुसतं माझे हेच आहे.
इकडे इकडे भावना, इकडे सिद्धू.
ओके.
हा हे इकडे सगळं जनरल प्रकरण चालू आहे ते.
हां, आता पहिल्यांदा येऊन ते बुके आणलेलं असतं ना.
बुके. हा गाडीपाटील भाई तुमची बायको इथे, ही आपली
ओके.
बुके.
नीलांबरी, आदिराज, लक्ष्मी, श्रीनिवास, म्हणजे तुम्हाला बुके वगैरे देतील. मॅडम इथे हा तुमचा मुलगा असेल. इकडे हरीश, सिंचना, इथे भावना, सिद्धू, हे आजी. हे जायला निघाले, हे जायला निघाले, हे इथे येऊन थांबले, इथे येऊन थांबले, हरीश येऊन थांबला. तुम्ही मागेच आहे, बाकी नंतर तुम्ही फक्त खेळ बघताय काय रंगतोय, एन्जॉय.
खेळ बघतोय आपण आणि त्यानंतर
हा मग नंतर हे इथे सगळे थांबलेले आहेत, इकडे तुमचा मॅटर होतोय मॅडम, तुमचा इकडे मॅटर सगळा चालू आहे.
Yes sir.
ते इकडे
ते बुक दे ना आधी.
बुके देणं वगैरे ते घेतलं तर जेस्चर, नंतर ते टेबलवर ठेवतील.
सुरुवात काय आपलं? हा सर, हा सर,
बुके दिला, टेबलवर ठेवला, तसाच बुके मागवा नंतर.
असा
रेडी? इकडे बुके घेऊन कोणीतरी थांबा, सरांना द्या. सरांनी नंतर टेबलवर ठेवला, इथे बघितलं तुम्ही.
ए बुके लेके खडे रहो.
रेडी? बुके तसाच मागवा नंतर.
सर आता तुम्ही एंटर झालात, पहिलं बघितलं, ते आले, तुम्हाला बुके दिलं, सगळं राईट.
राईट राईट आता
आजी राईट राईट से.
हा
राइट से ना, तो ऐसी आऊंगी ना.
चलो रेडी. आजी ते बसलेत, तुम्हाला बघून उभे राहिले.
ओ
रोल
रोलिंग.
रोलिंग.
ॲक्शन.
आला सर, ते बघितलं तुम्हाला, उभे राहिले आणि तुम्हाला बुके दिला.
बुके दिला, बघितलं, बुके दिला आजी. कंटिन्यू.
नशीब एवढं तरी आणावंसं वाटलं तुम्हाला. हो, नाहीतर मला ना प्रश्नच पडला होता की दळवींना काही देण्याची पद्धत आहे की नाही, की नुसतंच समोरच्याकडून आपलं घेतच राहायचं. काय
दळवींकडे आले, दळवींना आला.
दळवींकडे
हळद.
रोलिंग.
नशीब एवढं तरी तुम्ही आणलं म्हणायचं. अहो, नाहीतर मला तर प्रश्नच पडला होता की दळवींकडे देण्याची काही पद्धत आहे की नुसतं घेतच राहायचं समोरच्यांच्याकडून. काय संपत.
फार बरं वाटलं तुम्ही येऊन माझं अभिनंदन केलं.
तेवढंच बघितलं, निलंबरी मिठाई घेऊन आली. अधिराजने ती मिठाई घेतली तिच्या हातातून आणि लक्ष्मीला दिली, श्रीनिवास सरांना दिली. तेवढं रेणुका बोलली, बसा मी चहा चहा घेऊन आलो. लक्ष्मी बोलली, नाही नाही नाही, खरंच आम्ही फक्त अभिनंदन करण्यासाठी आलो होतो आणि थोडं आमचं काम आहे म्हणून आम्ही निघतो. तेवढ्यात सिद्धू आणि भावना आग्रह करायला लागले, थांबा ना आई बाबा, काका काकू थांबा प्लीज. श्रीनिवास बोलले, नाही रे, आम्हाला बँकेत जायचं ना, थोडा उशीर होईल, परत कधीतरी येतो निवांत. असं म्हणून ते निघाले. निघाले इथून पुढे येऊन थांबले आणि ते बोलले, हरीश, लक्ष्मी बोलली, हरीश तुला काही सांगायचं आहे का? त्यांनी मान खाली केली
थोडं कॅमेराच्या जवळ काढ. हा, कंटिन्यू.
आणि मान खाली केली आणि लक्ष्मी बोलली, काहीच बोलायचं नाही. हरीश बोलला, नाही आई, बघितलं तुम्ही अजून सांगितलेलं नाही हे तुम्हाला माहिती आहे. आणि अचानक लक्ष्मीने कानाखाली मारली. भावना बोलली, आई काय करतेस तू? लक्ष्मी बोलली, हे जे काही वागलंय त्यानंतर तुझी काय अपेक्षा होती?
भावना वगैरे इकडे आले का आता मॅडम?
हो सर, इथे आलेत ना?
भावना वगैरे हा नाही, इकडे आलेत आता.
परत इकडे आले का?
हा नाही, ठीक आहे.
ओके, सॉरी सॉरी सर.
रोल.
रोलिंग.
ऍक्शन.
कुठं? एक एक मिनिट सर, अगदी ह्याला विडीतला घेऊ ना?
हो हो हो, तिकडे सगळी गर्दी उभी आहे.
Yes sir.
Roll.
Rolling.
Action.
Shrinivas बोलले, काय म्हणजे तुला पण माहित नाही का? भावना बोलली, कशाबद्दल पण म्हणताय बाबा? श्रीनिवास बोलले, हरीश आता तू सगळ्यांना सांगतोस की मी सांगू काय केलंय? हरीश तर.